जय श्रीराम मित्रांनो, तर सगळे कसे आहात? मजेत आहात ना? तर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन या चॅनलवरती. तर नवीन झालं ते. तर मेन सीन कसं आहे की आता मी गावाला आलो आहे, ते पण कोकणात, आणि आज आहे तुळशीचं लग्न. तर कोकणातलं तुळशीचं लग्न कसं असतं ते आज आपण बघूया. आणि दिवसभराच्या अशा जीवनातल्या घडामोडी त्याही असतील. तर आता झोपेतून उठलो आहे, तर पहिला मी बिस्तारा आवरून घेतो, नंतर मग आपलं तेच माझं आंघोळी विंगोळी करूया आपण. पाणी तापवायचं आहे आता, तर चला पहिला बिस्तारा आवरतो. तर दिवाळीमध्ये आता इथं पावसाळा झालता, तर दाखवतो तुम्हाला थांबा. इतका पाऊस पडलाय रात्री, सगळं वल्ल वल्ल झालं एकदम. झाडांना शांती भेट, गारटलं एकदम सगळं. आपली धन्न उभी आहे तिथे, आंघोळ झाली तिची, आल्यापासून मी धुतली नव्हती तिला. हे बघा नीट दाखवतो. हे आपली धन्नो, पावसाने सगळं वल्ल झालंय. हे मंदिराचं काम चालू आहे. जास्वंदाची फुलं आले, दिसत असतील तुम्हाला तर बघा. आज आपल्या तुळशीचं लग्न कसा कलर केला आहे सांगा जरा. चला घरात जाऊ. आपल्याला आता आंघोळीला पाणी गरम करूया. पाणी आहे का बघूया, काकीला विचारून की काकींचं आहे की नाही तर मग आपल्याला घ्यायला होईल. ही तर एक तर थंडी पडली आहे म्हणून गरम पाणी करायला लागतंय, कारण पाऊस तुम्हाला मी आता दाखवला पाऊस किती पडला आहे. थंडी पडली म्हणून गरम, नाही तर थंड पाण्यानेच आंघोळ केली असती. पण आता सीन असं झालं आहे की एवढं वैताग आला ते पाणी गरम करायला. आता आग बघा कशी पेटते, ती पेटवायला मला अर्धा तास गेला. पाणी पण लवकर तापत नाही, तर कसं करायचं सांगा. कोणाला आयडिया असेल चूल पेटवायची तर सांगा जरा मला. तर आपली चूल पेटते हळूहळू हळूहळू. बघा तुम्ही कसं भांडं झालंय काळ काळ, आणि एक बांबू आहे तो पण पेटत नाही लवकर.
ऐसा कैसा चलेगा. अशी चूल पेटली तर संध्याकाळ होईल मला आंघोळीला. बघू लवकरात लवकर आंघोळ बिंघोळ करतो आणि भेटतो तुम्हाला. टाटा, थोड्या वेळाने भेटू. तर एकदम फ्रेशमध्ये आलो आहे, आंघोळ बिंघोळ झाली, आता नाश्ता करायचा आहे. नाश्ता केल्यावरती आपल्याला पाणी भरायचं आहे. पाणी म्हणजे आपल्याला कुठून भरायचं तुम्हाला माहिती आहे, नाही तर मी दाखवतो. ती समोर बघा, ती तिकडे मला इथं उजेडामुळे दिसतच नाही काय. हां हां हां, इथे इथे बावडी आहे बघा, इथे मागे माझ्या बावडी आहे, इथे इथे हां, इथून आपल्याला पाणी भरायचं आहे. त्याआधी आपण नाश्ता करू. आणि हे बघा तयारी चालू आहे. पाणी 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 जिंदाबाद. पाण्याचा सत्याग्रह करायचा आपल्याला आता, कारण इथे आपल्या अंगणामध्ये ना नळ आहे ना बोर आहे ना बावडी आहे, तर आपल्याला बाजूच्या काकींकडून घ्यायचं असतं पाणी. तर पाणी भरूया, पहिला नाश्ता करूया. नाश्ता नाश्ता नाश्ता, आपला नाश्ता आलाय. आणि हे बघा, हे पाव तुम्ही कुठे बघितलेत का? गोड पाव.
काय?
हा नाही, ह्याच्यातच होईल ना.
तुला प्लेट पाहिजे भाजीला. हे.
हां, ह्या चाय प्या, चला भेटू नाश्ता करून. नाश्ता करून झाला आपला, आता मेन कामाला. तर दाखवतो तुम्हाला. इथं हे अशी बावडे आहे. मोबाईल ठेवूया खिशात. तर पाणी विणी भरून आपलं पूर्ण झालं आहे. तर आता असं दाखवायला असं काय खास नाही माझ्याकडे. तर इथं माझा नॉईजमध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यात मागे काम चालू आहे मंदिराचं, त्याच्यामुळे. तर मेन आता मी आज सांगतो की घाम आला आहे खूप, पाणी भरून. तर मला आता दाखवायला असं काय नव्हतं. तर आता मी मेन गावाला आलो आहे, तर माझ्याकडे खूप भरभरून टॉपिक आहेत व्हिडिओसाठी. तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा मेन तर, कारण आता खूप चांगले चांगले व्हिडिओ येतात. आणि बघा काही व्हिडिओमध्ये चुका झाल्या तर समजून घ्या, कारण आता सोबतीला कोण नाही असं असतानाही मी काय झेंडे काढले नाहीत. पण आता मी असा विचार करतो की एकट्यामध्ये म्हणजे एकटा शूट करून किती चांगल्या प्रकारात मी एकटा व्लॉग बनवू शकतो. ॲक्च्युली या माझ्या चॅनलला व्लॉग बोलता येणार नाही, कारण मी काही मिक्सअप सगळ्या व्हिडिओ असतात माझ्या, तर म्हणून मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे, ते बघून घ्या काय ते. तर <clears throat> माझा संसार दिसतोय मागे पूर्ण.
इथं मागे इथे सगळं म्हणजे पडू नये. तर आता माझ्या इथून गोवा पण जवळ आहे, तर त्या गोव्याच्या पण ट्रिप होती. खूप म्हणजे खूप माझ्याकडे टॉपिक आहेत, मच्छी पकडायचे, खेकडे पकडायचे, या तुम्ही कोकण शहर असं म्हणून माझ्या इथून तारकर्ली बिरकर्ली मालवण भरपूर असं काही ठिकाणं जवळ आहेत. तर मी ते पण म्हणजे हळूहळू हळूहळू प्रयत्न करेल दाखवायचा. तर अजून जास्त काय नाही टाईम घेणार, संध्याकाळी डायरेक्ट तुळशीच्या लग्नाला भेटू. Tata bye bye, good evening, संध्याकाळी भेटू. तर परत नमस्कार, संध्याकाळ होतच आलेली आहे आणि बघा आता काकी तयारी करते तुळशी सजवायची. म्हणजे मेणबत्त्या लावा, थांबा नीट दाखवतो तुम्हाला. मेणबत्त्या लावल्यात, अगरबत्ती हे दिवे लावतात, दिवे नाही आहेत तर आता मेणबत्त्या लावतात. काकी बघा हे सजवते. मागे फटाकडे वाजत होते, तर तयारी चालू झाली, म्हणजे लग्न चालू झाले तुळशीचे. तर आता आपण तयारी करून घेऊ आणि आपण पण कपडे बिपडे घालून घेऊ जरा थोड्या वेळाने. काकी तयारी करते, काकीला विचारू कसं काय असतं. मला पण नक्की इकडचं गावचं कसं काय सिस्टम मला नीट माहिती नाही, पहिल्यांदाच आलो आहे मी पण गावाला तुळशीचं लग्न. तर बघू काकी बघा सजवतोय. तर बघू थोड्या वेळात कसं काय ब्राह्मण बिम्मण येईल. ताट बीट पण तयार करून ठेवलं आहे, इथे पूजेचं ताट बीट तयार आहे. फटाकडे बिटाकडे पण आणायचे होते, माझ्या लक्षात नाही. माझं बहुतेक सामान मुंबईलाच राहिलं, जसं दिवे बिवे कंदील बिंदील जे मेन मेन सामान होतं ती थैली तिकडंच राहिली. तर जाऊ दे आता. तर आता डायरेक्ट भेटू तयारी करून झाल्यावरती. आपली तयारी तर झाली आता एकदम टकाटक. आता बघू ब्राह्मण कधी येतोय, ब्राह्मणांची वाट बघतोय आम्ही. बाहेर पण बघा, फक्त ब्राह्मणांची वाट बघतोय बस.
आमच्याकडे उभं राहावं लागतं.
पूर्ण काळोख आहे, पोल लाईटी नाहीत, कारण इथे ब्राह्मणाची वाट बघतोय. खूप टाइम झाला, तयारी करून ठेवली आहे सगळी. तर ब्राह्मण आल्यावरती आपण डायरेक्ट लग्नाच्या टायमाला शूट करायला चालू करू.
नवीन आहे ही अगरबत्ती आहे पानची.
चिंदा पोटात पाणी घे.
पाणी पी.
ओम के चिंदा.
पोटात पाणी घे तोंडात.
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय मधुसूदन हळद पिंजरे.
हे बघ इथं हळद पिंजर, हळद पिंजर, अगरबत्ती, ही अगरबत्ती.
पिंजर लाव आपल्याला.
पाणी नाही.
बरं मोठं हात बरं मोठं म्हणजे
पोरा पोरगी
अरे ना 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 ना
थांब ना.
मंगलम शुभमंगल सावधान. मोठे तोंड करते बनील बरवा भाई सचे शोभतो हत्यान कुठं लड्डू पद्म भरतो दंती रसरसतो पायी पायी गाजर नदिनो बाला नाचतो ऐसा देवगण वधवा कुर्याचा मंगलम शुभमंगल सावधान. नक्षापासून चालते नरहरी पर्यंत लय कृती त्याची वामन परशुराम झाला. श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात बघतो द्वापारितान आठवा श्रीकृष्ण कलिमाचे भक्तन भवा लक्ष्मीपतर मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्नगती समीप नवरा घेऊन या वा करा गृहयुक्त मधुपर्क पूजन करा. अंतःपटाचे जरा शिष्टाधिष्ठ वधूवरण करणे दोघे करा.
हे
विउभी वाजंत्रे बहुगलबलन करणे लक्ष्मीपतर मंगल.
तुळशीच घ्या.
ए मॅडम नारळ घ्या.
नारळ घे. ओ तो काढून तो नारळ पाणी.
हे बघ, हे बघ. शीट. हे बघ, हे बघ.
उभं राहा, उभं राहा.
बघ हा.
ये. पैसे.
तर आमचे गुरुजी एवढे वयस्कर होते, त्यांचा आवाज पण येत नव्हता ऐकायला. तर आपलं तुळशीचं लग्न झालं आहे, फुके चालू आहे तर दिसत नाही. थांबा 2 मिनटं, आता नीट बघा. तर बघू आता ती मला तर व्हिडिओ काढायला जमला नाही नीट लग्न ह्याचा. तर जेवढा आला आहे तर दादाने काढला, जितका आला आहे तेवढा बघून कसा आला आहे टाकतो मी. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata bye bye, see you, काळजी घ्या.